नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क, पोलीस भरती, दारूबंदी महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळते? तर नागपूर या विभागामध्ये सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. महाराष्ट्राचा खूप मोठा भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात प्रामुख्याने अग्निजन्य खडक आढळतात. परंतु महाराष्ट्रामध्ये खनिज संपत्तीचे वितरण खूपच असमान आढळून येते. महाराष्ट्रात खनिजे प्रामुख्याने महाराष्ट्राच्या पूर्वेला व दक्षिणेला आढळतात. त्यात प्रामुख्याने नागपूर प्रशासकीय विभाग आघाडीवर आहे, कारण या परिसरात गोंडवानाकालीन खडक आढळून येतात. नेक्स्ट क्वेश्चन, कवी परमानंद यांची खालीलपैकी कोणती साहित्यकृती आहे? तर शिवभारत ही यांची साहित्यकृती आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. छत्रपती शिवरायांचे समकालीन कवी परमानंद यांनी शिवरायांच्या आज्ञेवरून शिवभारत हे संस्कृत काव्य रचले होते. या ग्रंथात शिवाजी महाराजांचे शिवचरित्र असून यात एकूण बत्तीस अध्याय आहेत. याच काळात जयराम पिंडे यांनी रचलेला प्रणाल पर्वत ग्रहणाख्यात नावाचे संस्कृत काव्य लिहिले होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय सैन्य किंवा आझाद हिंद फौजेचे मुख्य शिल्पकार कोण होते? तर सुभाषचंद्र बोस हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले चिमासाहेब महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील होते? तर हे कोल्हापूर या जिल्ह्यामधील होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी उठावकर यांनी दिल्ली ताब्यात घेतली. उठावाचे लोण लखनौ, अलाहाबाद, कानपूर, बनारस, बरेली, झाशी इत्यादी ठिकाणी पसरले. पुढे हेच लोण दक्षिणेत पसरले. सातारा छत्रपतीचे वारसदार शहाजी प्रतापसिंह व कारभारी रंगो बापूजी, कोल्हापूरचे चिमाजी साहेब, नगरगुंजचे बाबासाहेब भावे, अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेरजवळील भागोजी नाईक इत्यादी या लढ्यात अग्रेसर होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी गोदावरी खोऱ्याने जवळपास किती टक्के भाग व्यापला आहे? तर एकोणपन्नास पॉईंट सात टक्के भाग व्यापलेला आहे गोदावरी खोऱ्याने. Next question, doctor B R Ambedkar यांनी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? तर एकोणीसशे सत्तावीसला सुरू केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत.
डॉक्टर आंबेडकरांनी मंदिर प्रवेशाची भूमिका एकोणीसशे सत्तावीस साली मांडली होती. ठिकाण कोणते होते? तर नाशिक हे ठिकाण होते. सत्याग्रह सुरुवात कधी झाली? तर दोन मार्च एकोणीसशे तीसला सुरुवात झालेली आहे. उद्देश काय होता? तर काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा हा याचा उद्देश होता. सत्याग्रह एकोणीसशे चौतीसपर्यंत सत्याग्रह सुरू. सहकार्य कोणाचे होते? तर दादासाहेब गायकवाड यांचे सहकार्य होते. आणि नेतृत्व कोणाचे होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नेतृत्व होते. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार एकवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पनानुसार रिकाम्या जागापर्यंत मोठ्या मार्गाने शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण केले जाईल. तर दोन हजार तेवीसपर्यंत मोठ्या मार्गाने शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण केले जाईल. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. दोन हजार एकवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पनानुसार दोन हजार तेवीसपर्यंत सर्व मोठ्या रेल्वे मार्गाचे शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. भारतीय रेल्वेचे मार्च दोन हजार बावीसपर्यंत ऐंशी टक्के विद्युतीकरण पूर्ण केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सातवाहन वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर सिमुक हे सातवाहन वंशाचे संस्थापक होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, हा सातवाहन राजा वंशाचा संस्थापक होय. राजा सिमुकने शेवटचा कण्व राजा सुशर्मा याला ठार केले. याने विदर्भ आणि विदिशा मध्य प्रदेशमधील काही भाग जिंकून घेतले व स्वतःला दक्षिण पणापती असे धारण करून घेतले. नेक्स्ट क्वेश्चन, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झालेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, स्थापना कधी झाली? तर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झालेली आहे. अध्यक्ष कोण होते? तर न्याय एस फाजल अली हे याचे अध्यक्ष होते. आणि सदस्य कोण होते? तर हृदयनाथ कुंझरू, के एम पणिकर हे याचे सदस्य होते. अहवाल सादर कधी झाला? तर एकोणीसशे पंचावन्नला झालेला आहे. आयोगाचे दुसरे नाव काय होते? तर फाजल अली आयोग हे याचे दुसरे नाव होते. उद्देश काय होता? तर भाषावार प्रांतरचनेसंबंधी अभ्यास करणे हे याचा उद्देश होता. नेक्स्ट क्वेश्चन, विधानसभेचे कामकाज रिकाम्या जागाच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते. तर अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. पात्रता काय आहे? तर विधानसभा सदस्य असावा ही याची पात्रता आहे. निवड साध्या बहुमताने केली जाते. कार्यकाल काय आहे? तर विधानसभेच्या कालावधी इतकाच याचा कार्यकाल आहे. राजीनामा कुणाकडे दिला जातो? तर उपाध्यक्षाकडे राजीनामा दिला जातो. याचे कार्य काय आहे? तर सभागृहाच्या कामकाजाचे नियमन करणे हे याचे कार्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात दोन हजार वीस एकवीससाठी प्राधान्य क्षेत्रासाठी वार्षिक पत योजनेत कृषी आणि संलग्न व्यवहार क्षेत्राचा वाटा किती टक्के आहे? तर एकोणीस पॉईंट सात टक्के एवढा आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचा पॉईंट, महाराष्ट्रात दोन हजार वीस एकवीससाठी प्राधान्य क्षेत्रासाठी अग्रक्रम क्षेत्र वार्षिक पत योजनेत कृषी आणि संलग्न व्यवहार क्षेत्राचा वाटा एकोणीस पॉईंट सात टक्के इतका केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत सरकारने आदिवासी कल्याण मंत्रालय रिकाम्या जागामध्ये स्थापन करण्यात आले तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हे स्थापन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट, आदिवासी कल्याण मंत्रालय भारत सरकार यांची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये करण्यात आली आहे. तसेच एकोणनव्वदव्या घटनादुरुस्ती कायदा दोन हजार तीन अनुसार राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? तर तापी ही प्रवाहित होणारी नदी आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती सुद्धा आपण इथे बघणार आहोत. पूर्ववाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर कृष्णा, भीमा, गोदावरी, वेनगंगा, पेनगंगा ह्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. पश्चिमवाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर पूर्णा, नर्मदा, तापी, दमणगंगा, सावित्री, वैतरणा, उल्हास, कुंडलिका ह्या कोकणातील सर्व नद्या. उत्तरवाहिनी कोणत्या आहेत? तर वाघूर, मोरणा, नळगंगा, पांझरा हे उत्तरवाहिनी नद्या आहेत. तसेच दक्षिणवाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर इंद्रावती, वेणा, वैनगंगा, प्राणहिता, वर्धा, पेंच हे दक्षिणवाहिनी नद्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.